नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अमरावती, आवक 60 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7500, सर्वसाधारण दर आहे 7250. बाजार समिती सावनेर, आवक 2100 क्विंटल, किमान दर आहे 7150, कमाल दर आहे 7250, सर्वसाधारण दर आहे 7200. बाजार समिती मारेगाव जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 733 क्विंटलची, किमान दर आहे 6950, कमाल दर आहे 7750, सर्वसाधारण दर आहे 7350. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आहे 600 क्विंटलची, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7910, सर्वसाधारण दर आहे 7750. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 440 क्विंटलची, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7700, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक 3500 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 7855, सर्वसाधारण दर आहे 6500. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 510 क्विंटल, किमान दर आहे 6725, सर्वसाधारण दर आहे 7750, सर्वसाधारण दर आहे 7320. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7870, सर्वसाधारण दर आहे 7700. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव.